आपण देवेंद्र फडणवीस यांना अतिशय चांगले ओळखता, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा त्यांच्याकडे पाहताना एक त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. एक द्रष्टा नेता ज्याला म्हणतात असा देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करणं हे फार गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट व्हिजन ठेवून कशी करावी हे देवेंद्र फडणवीस हे नेहमी करत असतात. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की गेली वर्षानुवर्ष काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला काय आवश्यक आहे त्या दृष्टिकोनातून ते काम करायला सुरू केलं आहे. 2014च्या अगोदरचा महाराष्ट्र तुम्ही पाहिला असेल, दुष्काळ असणारा महाराष्ट्र तुम्ही पाहिला होता. ओला दुष्काळ किंवा सुका दुष्काळ असायचा. दुष्काळापासून महाराष्ट्रातील ही सर्व गावं, 28,000पेक्षा जास्त गावं जी दुष्काळ ज्या ठिकाणी पाण्याविना असतात ती सर्वच्या सर्व गावं दुष्काळ मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. जलयुक्त शिवार सुरू केलं. मराठवाडा आणि ह्या सगळ्या भागांमध्ये मराठवाडा ग्रीडच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत पाणी नेण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होत आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे देवेंद्रजींच्या माध्यमातून झालं. विजेच्या संदर्भामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वीज मिळाली पाहिजे आणि म्हणून त्यांनी विजन ठेवून काम करायला सुरुवात केली. त्यांना त्यांच्या वेळेला वीज मिळाली पाहिजे म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली. प्रत्येक ग्राहकाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली. अपारंपरिक ऊर्जेकडे त्यांनी एक विशेष लक्ष देण्याचं काम विजन ठेवून केलं आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आली पाहिजे, त्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी या महाराष्ट्रात तयार होऊ शकतील या विषयावरती विशेष लक्ष त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि संपूर्ण देशामध्ये जी इन्व्हेस्टमेंट येते ती सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रात येते. आलेल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये 80%पेक्षा जास्त ठिकाणी प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे, हे तुम्ही आणि आम्ही सर्वजण पाहत आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये टॉलरन्स, झिरो टॉलरन्स असला पाहिजे. व्यापाऱ्यांनासुद्धा काम करत असताना तिथेही कोणतीही अडचण येऊ नये, प्रत्येक परवानग्या या एक खिडकी योजनेच्या माध्यमातून मिळाल्या पाहिजे, यासाठी सुद्धा त्यांनी काम करायला सुरुवात केली. आणि विशेष म्हणजे काय तर पारदर्शकता निर्माण व्हायला हवी म्हणून प्रत्येक कचेरीमध्ये मराठीत एकतर मराठी भाषेतच सरकारी कामं झाली पाहिजेत असा जेव्हा आग्रह करत असताना प्रत्येकाला घर बसल्या व्हॉट्सअपवरती याच्यानंतरच्या काळामध्ये प्रत्येक विषय हा मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून ते पावलं उचलत आहे. हे सगळेच्या सगळे निर्णय जे आहेत ते खरं तर ऐतिहासिक निर्णय आहेत. एक वेगळ्या दिशेने महाराष्ट्राला ते घेऊन जात आहेत आणि मला खात्री आहे की त्यांनी जे मनात ठरवलं आहे की ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राची जी करायची आहे ते त्या दिशेने पावलं उचलतात आणि नक्की त्या दिशेने पावलं जातील.